राज्यात विधानसभा निवडणुकांचा ना भूतो ना भविष्यती असा निकाल लागला. दणदणीत विजय मिळवत भाजप महायुती पुन्हा सत्तेत आली. या निवडणुकीत भाजपने महाविकास आघाडीची अक्षरशः दानादान उडवली, एवढी की आता विरोधी पक्षनेतेपद मिळवण्याइतकंही संख्याबळ विरोधातल्या कोणत्याच पक्षाकडे नाहीये. मात्र याच निवडणुकीत अजून एक मोठा फेरबदल घडला, तो म्हणजे राज्यातल्या अनेक छोट्या छोट्या पक्षांचा सुपडा साफ झालाय आणि या छोट्या पक्षांना इतका मोठा फटका बसलाय की त्यांच्या अस्तित्वावरच आता प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. raj thackeray ची maharashtra navnirman sena, प्रकाश आंबेडकरांची वंचित, बच्चू कडू यांची प्रहार जनशक्ती, राजू शेट्टींची स्वाभिमानी शेतकरी संघटना, हितेंद्र ठाकूरांची bahujan vikas aaghadi या पक्षांना खातं देखील खोलता आलेलं नाहीये. तर शेकापसारखा पक्ष एक जागा जिंकला असला तरी अजूनही अस्तित्वासाठी लढत राहील असं कळतंय. यामुळे नक्की छोटे पक्ष एवढे तळाला का गेले, त्यांच्या अस्तित्वावर संकट निर्माण का झालंय, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ऋषिकेश आणि आपण पाहत आहात LagavBatti. तर हे छोटे पक्ष केवळ दोन मोठ्या आघाड्यांच्या लढाईत बाजूला पडले असं नाही. मोठ्या पक्षांची, विशेषतः भाजपची स्ट्रॅटजी या छोट्या पक्षांच्या विरोधातच होती. लोकसभा निवडणुकीआधी भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांचं एक स्टेटमेंट व्हायरल झालं होतं, ज्यामध्ये आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विविध पक्षांचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी भाजपमध्ये प्रवेश करतायत. ही बाब लक्षात घेऊन आपापल्या जिल्ह्यातील छोट्या छोट्या पक्षातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना भाजपमध्ये घ्या आणि गाव तसेच शहरातील छोटे पक्ष संपवा, असं थेट आवाहन भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांनी केलं होतं. असं बावनकुळे म्हणाले होते आणि ज्याचा परिणाम लेट का होईना आपल्या विधानसभा निवडणुकीत दिसला. सगळे छोटे पक्ष निष्प्रभ झाले. यात सर्वात धक्कादायक फटका बसला तो हितेंद्र ठाकूरांच्या बहुजन विकास आघाडीला. वसई विरार म्हणजे हितेंद्र ठाकूर हे इक्वेशन होतं. या 2 ते 3 जागांच्या जीवावर प्रत्येक विधान परिषद आणि राज्यसभा निवडणुकीत हितेंद्र ठाकूर हवा करायचे. मात्र आता त्यांचा एकही आमदार आलेला नाही. पण लोकसभा निवडणुकीपासूनच बावियाची पिछेहाट सुरू झाली होती. पालघर लोकसभा मतदारसंघातील 6 विधानसभा मतदारसंघांपैकी वसई, नालासोपारा, बोईसर या मतदारसंघात बावियाचं वर्चस्व आहे. 2009मध्ये बहुजन विकास आघाडीचे बळीराम जाधव हे खासदार म्हणून निवडून आले होते. तर 2019च्या निवडणुकीत बवियाला 4,91,000 मते मिळाली होती. मात्र तरीही लोकसभा निवडणुकीत बवियाचाही उमेदवार तिसऱ्या क्रमांकावर राहिला. महत्त्वाचं म्हणजे वसई, नालासोपारा, बोईसर या बावियाच्या बालेकिल्ल्यात भाजप उमेदवाराची आघाडी होती. विधानसभेतही हीच पुनरावृत्ती झाली. सर्वात धक्कादायक म्हणजे हितेंद्र ठाकूर यांचा पराभव झाला. कुख्यात डॉन भाई ठाकूर यांचे बंधू हितेंद्र ठाकूर यांना 1990च्या वसईतील समाजवाद्यांचा अभेद्य किल्ला भेदण्यासाठी शरद पवार यांनी विधानसभेचं तिकीट दिलं. पहिल्याच निवडणुकीत ते काँग्रेसचे आमदार झाले. नंतर आरोपांमुळे त्यांनी पक्ष सोडला आणि 95 पासून ते अपक्ष म्हणून निवडणूक लढवून जिंकून येत राहिले. वसई विरार आणि नालासोपारा या भागांवर त्यांचा एकछत्री अंमल होता. मात्र तो आता मोडीत निघालाय. परप्रांतीयांची संख्या, वाढीव मते, पक्षांतर्गत नाराजी यामुळे बवियाचे तिन्ही उमेदवार पडले आणि आता पक्षाचा एकही उमेदवार विधानसभेत नसणार आहे. मात्र बविया संपली की अजूनही जिवंत आहे हे कळायला महानगरपालिका निवडणूक आहेच. 2009 साली वसई विरार महापालिकेची स्थापना झाली. पालिकेची सत्ता तेव्हापासून बवियाकडेच आहे. वसई महानगरपालिकेत बाविया पाशवी बहुमत घेऊन एक हाती सत्ता मिळवत होती.
मात्र आता किमान सत्ता तरी मिळवण्यात बविआ यशस्वी होणार का यावरून पक्षाचं अस्तित्व ठरणार आहे. अशीच अवस्था बच्चू कडूंच्या पक्षाची. 2004मध्ये पहिल्यांदा बच्चू कडू अपक्ष आमदार म्हणून विधानसभेवर निवडून गेले. त्यानंतर सलग 4 वेळा त्यांनी अचलपूरच्या जनतेचं विधानसभेत नेतृत्व केलं. 2019मध्ये स्थापन झालेल्या महाविकास आघाडी सरकारमध्ये ते मंत्री देखील झाले. प्रहार जनशक्तीच्या माध्यमातून त्यांचे 2 आमदारही होते. मात्र आता त्यांचा पराभव झालाय. महाविकास आघाडीची साथ सोडल्यानंतर बच्चू कडू यांची भूमिका डळमळीत झाली होती. शिंदे यांच्या मंत्रिमंडळात बच्चू कडू यांना कोणतंही मंत्रिपद मिळू शकलं नाही. बच्चू कडू यांनी शिंदे यांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकारवर वारंवार टीका करून आपली नाराजी व्यक्त केली होती. आधी महाविकास आघाडीसोबत, नंतर महायुतीसोबत आणि विधानसभेच्या तोंडावर परिवर्तन महाशक्तीसोबत बच्चू कडू गेले. त्यांची सतत बदलणारी राजकीय भूमिका त्यांना यंदाच्या निवडणुकीत अडचणीची ठरली. मतदारांनी सतत राजकीय भूमिका बदलणारा नेता आपला विकास कसा करू शकतो अशी भूमिका घेतल्याचं दिसलं. तसंच बच्चू कडू यांच्या विरोधात असणारा अँटी इन्कम्बन्सी हा फॅक्टर देखील तितकाच महत्त्वाचा ठरला आणि ज्यामुळे आता बच्चू कडू त्यांना पुन्हा एकदा जमिनीवर घेऊन काम करण्याची वेळ आली आहे. अशी स्थिती मनसे आणि वंचितची आहे, ज्यांची निवडणुकीच्या आधी तर खूप चर्चा होते, मात्र प्रत्यक्ष निवडणुकीत ते सातत्याने मागे पडताना दिसतात. मनसेचाच विचार करायचं झाल्यास या निवडणुकीत मनसेने 125 जागांवर उमेदवार जाहीर केले होते, मात्र एकाही उमेदवार निवडणुकीत जिंकू शकलेला नाहीये. raj thackeray यांचा मुलगा अमित ठाकरे यांनीही पहिल्यांदा माहीममधून निवडणूक लढवली आणि त्यांचा पराभव झाला. 2009मध्ये पक्षाची स्थापना झाल्यानंतर मनसेची पहिल्यांदा पाटी कोरी राहिली आहे. जसं ग्राउंडवर नेटवर्क नसणं हे मनसेसाठी नेहमीच दुखती बाजू राहिली आहे, तसंच राज ठाकरेंचं राजकीय शहाणपणही यावेळी पुन्हा मागे पडलं. लोकसभेत राज ठाकरेंनी महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिला होता, मात्र या बदल्यात विधानसभा निवडणुकीत raj thackeray किमान काही जागांवर तरी महायुतीचा पाठिंबा घेऊ शकले नाहीत. त्यामुळे इंटरेस्टिंगली माहीम, कल्याण ग्रामीण या ठिकाणी शिंदेंच्या उमेदवारांमुळे राज ठाकरेंचे उमेदवार पडले. आता येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीत मनसेचं अस्तित्व टिकेल का हे कळेलच. यामुळे मनसे या निवडणुकीत आपल्या अस्तित्वाची लढाई लढताना दिसेल. प्रकाश आंबेडकरांच्या वंचितची कमी अधिक प्रमाणात अशी स्थिती आहे. सातत्याने कोड्यात टाकणारी वक्तव्य करत प्रकाश आंबेडकर यांनी मीडिया टाईम मिळवलाय. त्याचवेळी त्यांच्या कॅडर त्यांच्यापासून दुरावलाय. त्यामुळे एकेकाळी तिसरा मोठा फॅक्टर ठरणारा वंचित खरंच पुन्हा फाईट बॅक करेल का यावर प्रश्नचिन्ह आहे. महत्त्वाचं म्हणजे दलित मतदान पुन्हा महाविकास आघाडी आणि महायुतीकडे वळणं हे पुन्हा वंचित समोरील मोठं आव्हान असणार आहे. यामुळे एकूणच छोट्या पक्षांचा विचार केल्यास छोट्या पक्षांचं अस्तित्व सध्या तरी धोक्यात आहे. अनेकदा हे छोटे पक्ष स्थानिक मुद्दे, स्थानिक निवडणूक यांच्या जीवावर जिवंत असतात. मात्र जेव्हा भाजपने अगदी मायक्रो मॅनेजमेंट करत स्थानिक लेवलला काम करत या पक्षांच्या मुळावरच घाव घातला, अशावेळी भाजपच्या या मायक्रो मॅनेजमेंटला हे पक्ष कसं सामोरं जातात यावर या पक्षांचं अस्तित्व आता ठरणार आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या LagavBatti या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.